नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे सरकारी कर्मचारी वेतन व भत्तेबाबत आली महत्त्वपूर्ण बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनलला सबस्क्राईब करायची बाजूला आजच्या अपडेट समजू त्याला सुरू करूया. सरकारी कर्मचारी वेतन व भत्ते तसेच पेन्शन व इतर लाभामध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकारकडून तत्काळ नवीन वेतन आयोगाची म्हणजेच आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्याबाबत केंद्रीय कॅबिनेट सचिव यांना अधिकृत पत्र सादर करून निर्देश देण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांकडून नवीन वेतन आयोग तसेच पेन्शनमध्ये सुधारणा व महागाई भत्ता अशा विविध बाबीकरिता संप पुकारण्यात आला होता. त्यामध्ये कर्मचाऱ्यांकडून नवीन वेतन आयोगाची तत्काळ स्थापना करण्यात यावी, त्यामध्ये 3.68 फिटमेंट फॅक्टर व त्याप्रमाणे किमान मूळ वेतनामध्ये वाढ करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. सातव्या वेतन आयोगानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना 2.57 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे किमान मूळ वेतनात वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये इतके आहे. तर आता नवीन वेतन आयोगामध्ये 3.68 पट फिटमेंट फॅक्टरच्या मागणीनुसार किमान मूळ वेतन हे 26,000 रुपये इतके होईल. याकरता डॉक्टर आयकोएट फॉर्म्युला आणि ILC मानधन आधारे वेतन आणि पेन्शन वाढीची गणना केली जाते. महागाई भत्त्याबाबत विशेष. सरकारमार्फत 4 ते 7 टक्केच्या वेतन श्रेणीत महागाई भत्ता जाहीर होते, परंतु कर्मचाऱ्यांना केवळ 3 ते 4% अशी डी वाढ लागू केली जाते. कोरोना काळामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिने कालावधीमधील महागाई भत्ता अद्यापर्यंत प्रलंबित आहे. कोरोना महामारीनंतर सरकारच्या महसुलामध्ये 100%पेक्षा जास्त वाढ झाली असली तरी देखील सदर 18 महिने कालावधीमधील डीएबाबत अद्याप उचित निर्णय घेण्यात आला नाही. त्याकरता केंद्र सरकारमार्फत निर्णय होण्याची मागणी आहे. सरकारी कर्मचारी नियोजित कालावधीनुसार अपेक्षित असणारा आठवा वेतन आयोगाची स्थापना तत्काळ करण्याची तसेच केंद्राच्या वेतन आणि पेन्शन तसेच पेन्शन आणि इतर लाभामध्ये सुधारणा करण्याची कर्मचाऱ्यांची मागणी लक्षात घेऊन तात्काळ नवीन वेतन आयोगाचे गठन करण्याचे निर्देश सदर पत्रामध्ये देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक सुका. धन्यवाद.